माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी भाजपला रामराम ठोकला. आता ते 7 ऑक्टोबरला शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. इंदापूर शहरातल्या जुन्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होणार. राष्ट्रवादीमध्ये हर्षवर्धन पाटलांचं स्वागत असल्याचं शरद पवार म्हणाले. जयंत पाटील आणि त्यांची चर्चा झाली आणि जयंत पाटलांनी आपल्याला कळवल्याचं शरद पवार म्हणाले. हर्षवर्धन पाटलांच्या पक्षप्रवेशाचा निर्णय पक्षाचे अध्यक्ष ठरवतील असं देखील शरद पवार म्हणाले. आगामी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता 10 ऑक्टोबर नंतर लागणार आहे अशी माहिती शरद पवार यांनी दिली. यावेळी त्यांनी अमित शहा आणि नरेंद्र मोदींवर टीका केली. 10 ऑक्टोबरला आचारसंहिता लागल्यास आश्चर्य वाटायचं कारण नाही असं देखील पवार म्हणाले. राज्यात एकही जागा मिळत नाही ते इतरांवर टीका करतात अशा शब्दात शरद पवारांनी प्रकाश आंबेडकरांचा चिमटा काढला. मीडियात नावं छापून येतं त्यासाठी हे सर्व सुरू असल्याचं पवार म्हणाले. शरद पवारांना ओबीसींचा पाठिंबा नसल्याचं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं होतं, त्याला पवारांनी उत्तर दिलं. पुणे कोर्टानं राहुल गांधींना समन्स बजावलंय. 23 ऑक्टोबर रोजी कोर्टात हजर राहण्याचं समन्स कोर्टानं बजावलंय. सत्यकी अशोक सावरकर यांनी दाखल केलेल्या मानहानीच्या खटल्यावर सुनावणी करताना कोर्टानं राहुल गांधींना समन्स बजावलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी इर्शाळवाडी पुनर्वसन वसाहतीची पाहणी केली. वसाहतीमध्ये बांधलेली घरं आणि इतर नागरी सुविधांच्या कामाचा मुख्यमंत्र्यांनी यावेळी आढावा घेतला. या ठिकाणची 44 कुटुंबांना लवकरच नवीन घरात प्रवेश होणार आहे. त्याचबरोबर या कुटुंबांना रोजगार आणि उद्योगासाठी पाठबळ दिलं जाणार अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. मी उद्या राजकीय क्षेत्रात राहिलो नाही तर तुम्ही कुणावर बोलणार असा प्रश्न भाजपचे राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण यांनी विरोधकांना विचारला. नांदेडच्या भोकर मतदारसंघातल्या कार्यक्रमात ते बोलत होते. रायगडच्या माणगाव नगरपंचायतीवर महायुतीचा झेंडा फडकला असून तिथं महिला राज आले. नगराध्यक्षपदी शिवसेना शिंदे गटाच्या शर्मिला सुर्वे यांची तर उपनगराध्यक्षपदी राष्ट्रवादीच्या हर्षदा सोनकर यांची बिनविरोध निवड झाली. निकाल जाहीर होताच महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. करमाळा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या साठे गटामध्ये फूट पडली. करमाळा मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना महाविकास आघाडीचे नेते विश्वासात घेत नसल्याचा आरोप करण्यात आलाय. माजी आमदार धनाजी साठे समर्थकांनी बैठक घेतली आणि बैठकीत महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची मागणी कार्यकर्त्यांनी केली.
आपली 15 ते 20 हजार.
शेवगाव पाथर्डी मतदारसंघातल्या भाजपमधला अंतर्गत वाद समोर आलाय. भाजप आमदार मोनिका राजळेंच्या विरोधात भाजप प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडेंनी निर्धार मेळावा घेतला. भाजपने विधानसभेत उमेदवार न बदलल्यास वेगळी भूमिका घेणार असल्याचा इशारा ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड यांनी दिला. अजित पवार गटाच्या आजी माजी नगरसेवकांची बैठक झाली. पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार गटाच्या आजी माजी नगरसेवकांची बैठक झाली. चिंचवडची जागा अजित पवार गटाला सोडण्याची मागणी या बैठकीत करण्यात आली. आपली मागणी पूर्ण झाली नाही तर दुसरा पर्याय शोधण्याची तयारी पिंपरी चिंचवडमधल्या आजी माजी नगरसेवकांनी दर्शवली. माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी थेट शरद पवारांना इशारा दिला. आपल्या मुलाला शरद पवार पक्षानं तिकीट दिलं तर ठीक, नाही तर आपण त्याला अपक्ष उभं करू असा इशारा बबनराव शिंदेंनी दिला. यातून बबनराव शिंदे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची साथ सोडल्याची अप्रत्यक्ष कबुली दिली.
अजित पवारांनी बारामतीतून माघार घेणार असल्याचे संकेत दिले. जो उमेदवार देईल त्याला निवडून आणा असं जाहीर आवाहन अजित पवारांनी बारामतीकरांना केले. त्यांच्या आवाहनानंतर कार्यकर्ते आक्रमक झाले. मात्र यावेळी अजित पवारांनी कार्यकर्त्यांची समजूत काढली. एमआयएमनं महाविकास आघाडीमध्ये सामील होण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र त्यासाठी एमआयएमनं काँग्रेस आणि शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे 28 जागांचा प्रस्ताव पाठवला. मुस्लिम बहुल 28 जागांची यादी या प्रस्तावासोबत देण्यात आली आणि यामध्ये तडजोड करण्याची तयारी असल्याचं इम्तियाज जलील यांनी म्हटलं. राज्यातल्या अकृषी कर पूर्णपणे माफ करण्यात आलाय. शेतजमीन एनए करण्यासाठीचा कर पूर्णपणे माफ करण्यात आलाय. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत हा प्रस्ताव मंजूर केला. याआधी शेतजमिनीवर घर किंवा व्यावसायिक इमारत बांधण्यासाठी सरकारला अकृषी कर द्यावा लागत होता. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तब्बल 29,550 कोटी रुपये गुंतवणुकीच्या दोन प्रकल्पांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्यता दिली. यामुळे सुमारे 38,120 इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. वेल्लोर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पार्क कंपनीचा हा प्रकल्प वाडद आणि झाडगाव MIDC या भागात होणार आहे. सोने चांदीच्या दरामध्ये पुन्हा वाढ झाली आहे. सोन्याच्या दरामध्ये 300 रुपयांची वाढ होऊन प्रति तोळा सोन्याचे भाव 78,000वर गेले, तर चांदीच्या दरात 2,000ची वाढ होऊन प्रति किलो चांदीचे भाव 96,000वर गेले. जागतिक युद्धाचा परिणाम सुवर्ण बाजारावर बसल्याचं व्यावसायिकांचं म्हणणं आहे. दोन मराठी तरुणींमुळे सर्वोच्च न्यायालयानं ऐतिहासिक निकाल दिला. भारतातल्या कारागृहात जातीवर आधारित भेदभाव होत असल्याबाबत खंत व्यक्त करत सर्वोच्च न्यायालयानं ऐतिहासिक निर्णय दिला. कैद्यांच्या जातीवर आधारित भेदभाव कारागृहात करण्यात येऊ नयेत असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले. मुंबई ते शिर्डी आणखी एक वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबतची माहिती दिली. तसंच नाशिक ते शिर्डी रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाचा आराखडा देखील तयार होत असल्याचं त्यांनी बोलताना सांगितलं. अहमदनगर जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर करण्याच्या मागणीला केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी मिळाली. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत ही माहिती दिली. मुस्लिम बांधवांनी अहमदनगरचं नाव बदलू नये म्हणून याचिका दाखल केली होती. मात्र आता केंद्र सरकारनं नामांतराला मंजुरी दिली आहे. पिंपरी चिंचवडच्या निगडीमध्ये पणन महामंडळाकडून अब्दुल सत्तारांच्या उपस्थितीमध्ये बाजार समिती परिषदेचं आयोजन केलं होतं. पणन महामंडळाकडून वेगवेगळ्या परवानग्यांसाठी मोठी रक्कम मागितली जात असल्याचा आरोप करण्यात आला. त्यावेळी कॅबिनेट मीटिंगचं कारण देत अब्दुल सत्तारांनी तिथून काढता पाय घेतला. त्यामुळे त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. देशी गायींना राज्यमाता घोषित केल्यानं अहमदनगरच्या देवगड इथं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. गुरुदेव दत्तपीठ इथं टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये भजन गात गायींची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये वारकरी संप्रदायाचं शिक्षण घेणारे विद्यार्थी आणि भक्त सहभागी झाले होते. वाशिममधल्या बंजारा समाजाच्या नंगारा भवनला विद्युत रोषणाई करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या वस्तू संग्रहालयाचं लोकार्पण होणार आहे. तर लोकार्पणावेळी बंजारा समाजाचा इतिहास आणि संस्कृती दर्शवणारा माहितीपट LED स्क्रीनवर दाखवला जाणार. माढा तालुक्यातल्या अरड इथे संत सावतमाळी भवन भक्तनिवासाचं उद्घाटन झालं. खासदार अमोल कोल्हे आणि आमदार रोहित पवार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. 4.5 कोटी रुपये खर्च करून सुसज्ज असं भक्तिनिवास उभारण्यात आलं.
विधानसभेसाठी काँग्रेसकडून प्रत्येक जिल्ह्यात निरीक्षक पाठवले जाणार असल्याची माहिती माजी मंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी दिली. विधानसभेसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांना हे निरीक्षक भेटणार आहेत, तर जागा वाटप सुरू असताना आम्ही हा एक्सरसाइज करत असल्याचं त्यांनी सांगितलं. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी बोपदेव घाट अत्याचार घटनास्थळाची पाहणी केली. या ठिकाणी 21 वर्षीय तरुणीवर सामूहिक बलात्कार झाला होता. या प्रकरणी 3 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला. अत्याचार करणाऱ्या दोघांची रेखाचित्र काढण्यात आली असून पुणे पोलिसांनी तब्बल 14 पथक या आरोपींच्या शोधासाठी रवाना केली आहेत. पुण्यातल्या सामूहिक बलात्कारानंतर संतापाची लाट पसरली. सरकार एका बाजूला लाडकी लेक म्हणून अर्थसहाय्य करतंय आणि दुसरीकडे महिलांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष करतंय असा आरोप शरद पवारांनी केला.
लाडकी लेक म्हणून तिला काही अर्थसहाय्य करायचं.
बदलापूर घटनेनंतर आता आंबेगाव तालुक्यातल्या एका शाळेत धक्कादायक घटना घडली. क्रीडा शिक्षकानंच खेळाडू विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याचं उघड झालंय. या प्रकरणी क्रीडा शिक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आला, मात्र अद्याप देखील आरोपीला अटक झालेली नाहीये. याआधी सुद्धा या संस्थेत असे प्रकार घडल्याचा आरोप केला जातो. पूजा खेडकर प्रकरणाची सुनावणी लांबणीवर पडली आहे. पूजा खेडकरच्या अटकपूर्व जामिनावर दिल्ली हायकोर्टात सुनावणी होणार होती. दरम्यान सुजय विखे पाटील यांच्या विरोधात आपण लोकसभेची निवडणूक लढवली, त्यात निलेश लंके विजयी झाले तर सुजय विखे पराभूत झाले. त्यामुळे जाणीवपूर्वक आपली मुलगी पूजा खेडकर हिला त्रास दिल्याचा आरोप दिलीप खेडकर यांनी केला. महेश गायकवाड यांच्यावरच्या गोळीबार प्रकरणातल्या आरोपीला जामीन मंजूर झालाय. आमदार गणपत गायकवाड यांचे व्यावसायिक पार्टनर विकी गणांत्रा यांना जामीन मंजूर झालाय. मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आला. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणी शाळेचे अध्यक्ष आरोपी उदय कोतवाल आणि आरोपी सचिव तुषार आपटे या दोघांना 25,000च्या बॉन्डवर जामीन मंजूर करण्यात आला. एक दिवसाची पोलीस कोठडी संपल्यानं त्यांना कल्याण न्यायालयात हजर केलं होतं. मराठा आरक्षणासाठी परभणीमध्ये बेमुदत उपोषणावर असलेले मराठा आंदोलक सुभाष जावळे यांनी आपले उपोषण मागे घेतले. मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते नारळ पाणी पिऊन त्यांनी आपले उपोषण स्थगित केले. गेल्या 8 दिवसांपासून सुभाष जावळे बेमुदत उपोषणाला बसले होते. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी त्यांची आंदोलनस्थळी जाऊन भेट घेऊन चर्चा केली. केंद्र सरकारनं आरक्षणाचा टक्का वाढवून सर्व घटकांना न्याय द्यावा अशी भूमिका खासदार संजय राऊतांनी मांडली. तामिळनाडूत आरक्षण टिकू शकतं तर राज्यात का नाही? राज्य सरकारनं हा विषय केंद्र सरकारकडे मांडावा असं राऊत म्हणाले. तर हा आरक्षणाची मर्यादा वाढवण्याची भूमिका यापूर्वी राहुल गांधींनी मांडली होती, त्याला शरद पवारांनी समर्थन दिलंय असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलं. केंद्र सरकारनं आरक्षणाची मर्यादा वाढवावी अशी मागणी शरद पवार यांनी केंद्र सरकारकडे केली. 50% आरक्षण मर्यादा वाढवून 75% करा. तामिळनाडूमध्ये आरक्षणाची मर्यादा 78% वाढू शकते तर महाराष्ट्रात 75% का वाढणार नाही असा सवाल पवारांनी केला. केंद्र सरकारनं विधेयकात दुरुस्ती आणावं, त्या बाजूने मतदान करू असं देखील पवार म्हणाले. तुमच्या इंडिया आघाडीतले राहुल गांधी टप्प्याटप्प्यानं आरक्षण संपवायला निघालेत, आधी त्यांचा पाठिंबा मिळवा, सदाभाऊ खोत यांनी शरद पवारांना असा सल्ला दिला.
शरद पवारांची मागणी अमान्य असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटले. मागणी करण्याची ही योग्य वेळ नाही, ती वेळ आता निघून गेली. 13 महिने आंदोलन सुरू होतं, त्यावेळी शरद पवारांनी आपली भूमिका का मांडली नाही? अगोदर 50% आत ओबीसीतून आरक्षण द्या, त्यानंतर आरक्षणाची मर्यादा वाढवा, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी मांडली. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचा अंतरवाली सराटी इथला पत्ता बदलून आता तो लवकरच शहागड इथला पैठण फाटा असा होणार आहे. पैठण फाट्यावर मराठा समाजाकडून मनोज जरांगे यांच्यासाठी जनसंपर्क कार्यालय तयार केले गेले. प्रहार संघटनेच्या वतीनं मंत्री अब्दुल सत्तार यांच्या घरासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. दिव्यांगांना प्रति महिना 6,000 रुपये देण्याचं आश्वासन मंत्री सत्तारांनी दिलं होतं, मात्र हे आश्वासन पाळलं नसल्याचा आरोप करत दिव्यांग बांधवांनी ठिय्या आंदोलन केलं. पंढरपूर तहसीलदारांना अयोग्य पद्धतीनं दिव्यांग प्रमाणपत्र देणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करत हलगीनाद आंदोलन करण्यात आलं. सामाजिक कार्यकर्त्यांकडून हे आमरण उपोषण करण्यात आलं.